वागलं माझी संघ. आज मी बोलतो, माझी एक स्टेटमेंट घ्या. या गावात एक जर बोला ना शंकर डोंगरे चुकीचं वागला तर माझं एवढंच बोलायचं, दादा सांगा मी काय चुकीचं वागलं मी आता पण रिपोर्ट करा माझा. हा, संपू द्या माझा इथे. ठीक आहे, चला. काय चुकलं माझं, कुठं चुकलं हा? ते पाहून घेईल माझं मी.
मेडिकल केलं
हा, मेडिकल उद्या करायचं, आता करा. हा, लगेच मी यायला तयार आहे. चला चला, बसतोया. माझी स्वतःची गाडी दादा. मी हल आज हलक्या जातीचा नाही मी.
नाही, ताब्यात घेतले तुला.
हा.
गाडीचा विषय नाही.
येत नाही मी.
ए, येत नाही, चल बस. नाटक करायलास का हा?
हा.
ए, तुला काय टाइमपास वाटायलो काय?
चला, हा, घेऊन या. बसा, चला.
सर पलीकडे.
या. ए, इथं जर- मेडिकल.